त्यांना नाही म्हणला.
नाही राव, दुसरीकडे गेलो तुम्ही राव. अहो दुसरीकडे आता लक्षात हा एकदा लक्षात आलंय आता.
परत तुम्ही केलं बरं, ऐकून घ्या. होय म्हणला का नाही तसं? आणि कसं असतं सांगू का, हे पैशाला लय महत्व देऊन उपयोग नाही.
हम्म. पैसा नाही कोणाला.
पैसा पैसा तर जरूर कमवायचा, पण पहिलं माणसं कमवा.
हम्म. माणसंच कमवते ते.
तुम्ही शूटिंगला आलाय का?
हा आता एक शूटिंग, एक गाणं करायचं आहे.
बर.
हा एकदम खतरनाक शूट होणार.
हम्म. आता गाणं तुमचं ह्यांचं सगळ्यांचं आहे वाटतं गाणं.
एक नंबर.
चला मित्रांनो बघूया आपण शूटला गाणं अजून.
हे छोटे कलाकार आमच्या इथं उपस्थित आहेत सगळी, गाणं बघायला आले.
हे फॅनच आहे ते आपले. काय नाव आहे
त्यांनाच आहे ते का?
हा.
माझं? काय नाव आहे?
सांगायचं काय गुलब्या?
गुलब्या.
हा काय
<laughs>
हे सगळे फॅन आहेत आपले आणि बघते ती व्हिडिओ.
मग काय
आज आज तो बारका सुद्धा फॅन आहे लय.
हा
ते सुद्धा व्हिडिओ बघतो माझा.
महत्वाचं आहे.
काय लागलंय रे तुला?
नाही
हा पडलाय काय तर होते.
बघू.
तो पण आहे मोराच्या मनात बसवायचं बर का.
अरे बापरे लागलंय की.
बघू बाळा बघू. काय रे, गाडीवरनं पडलाय कुठं?
मलम लावली का? त्याच्या पायाला लागलंय की.
लय फॅन आहे गाडी माझा. आता काय सांग,
तू दोघच होता
हा
थोडं म्हणजे तरी थोडं थोडं लागलं.
आयला त्यांचं वजन लय आहे, मला आवडते का नाही गाडी काय माहित आता.
आई शपथ. मग आता इथनं सुरू.
काय
त्यांचं जरा जरा आहे ते, मला आवडते का नाही काय माहित.
हा हा मग भारत सरांना घेऊन जावा की तुम्ही तिघ या मॅडमला आणायला.
काय
आवडत नाही गाडी वजन कमी होत नाही.
चला चला.
सर तर सरच्या तरच्या ऐवजी सर म्हणले तर बघा आता इथं आपण मस्त लोकेशन आहे, सुंदर लोकेशन आहे आणि इथं आपण व्हिडिओ घेणार आहोत. तुम्ही बघायचं आहे कंटिन्यू आपलं गाणं सावळीमधून म्युझिकल या चॅनल वरती. आता ह्या दोघांना इथं कामाला जरा तुंबलायचंय, निवार तुंबलायचंय, काम करून घ्यायचंय आता ह्यांच्याकडनं.
हम्म.
आता आपल्या या ब्लॉग मध्ये तुमचं पहिल्यांदा स्वागत आहे. ए तुम्हाला काय बोलायचंय का रे? आमच्या चॅनलला बघा म्हणा. नाही काय बोलायचं का? <laughs> तुला काय बोलायचंय का रे? नाही. ही काय? चला मग कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. कसं वाटतंय हे लोकेशन? वाव, स्काय तर कसलं भारी दिसतंय. आणि हे काय अगं हे इकडे बसलेलं इथं कसं आला? ऐंग इथनं गायब झाला. आला आला आला. इथं आता आले ती.
याला पण घे मग.
तुम्ही तुमचं काम चालू आहे का?
हा.
होय. आता बघा मित्रांनो कामगार आले ती इथली. आता का आपल्याला शूटिंग करू देते ते का हाकलून लावते ते ह्यांचं बघूया आता. हो हाकल चाल का इथनं आम्हाला? नाही ना हाकलणार. हा अरे देवा, गुलाबरावला हाकलताय. आम्ही आता तीच माणसं मी नाही ती तर त्यांना कसं हाकलताय. चला मग आता आपला कंटिन्यू ब्लॉग बघू आणि गाणं पण आवर्जून बघायचंय.
युट्यूब चॅनल जाऊन.
हा युट्यूब चॅनलला जाऊन. वाव.